नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 2 नोव्हेंबर वार रविवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोपरगाव आवक 3792, किमान दर 500, कमाल दर 1650, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. पारनेर आवक 16,362, किमान दर 200, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1425 रुपये क्विंटल. पुणे आवक 17,357, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा आवक 11,880, किमान दर 900, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक 3451, किमान दर 200, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 3290, किमान दर 500, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. धन्यवाद.